एक मोठी बातमी आपल्या समोर येते. उद्धव ठाकरेंनी डाव टाकला, काँग्रेसचा बडा नेता फोडला, थेट पक्षप्रवेश. राज्यात सध्या महापालिका निवडणुकीच्या तयारीला वेग आलेला आहे. सर्वच राजकीय पक्ष रणनीती करण्यात व्यस्त आहेत. उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झालेली आहे. उमेदवारी मिळण्याची शक्यता नसलेले लोक पक्षांतर करत असल्याचं चित्र आहे. आत्तापर्यंत अनेक नेत्यांनी नवीन पक्षात प्रवेश केलेला आहे. महाविकास आघाडीतील बरेच नेते महायुतीतील पक्षात सामील झाले आहेत. मात्र आता महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आपला सहकारी पक्ष काँग्रेसचा एक बडा नेता फोडला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिका निवडणुकीपूर्वी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. त्यामुळे सर्वच पक्ष तयारीत व्यस्त आहेत. अशातच आता उद्धव ठाकरेंनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसला मोठा दणका दिला आहे. काँग्रेसचे माजी महापौर अब्दुल रशीद खान उर्फ मामू यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते आणि माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.